हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. माझ्या व्हिडिओजला, व्लॉग्सला भरपूर प्रेम देत आहात, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ आणि ब्लॉग किंवा प्रोडक्ट्स काही ना काही घेऊन मी दररोज येणार आहे आणि असे प्रोडक्ट्स आणणार आहे जे आयुर्वेदिक आहेत, ऑर्गॅनिक आहेत, ज्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुमच्यावर होणार नाही. कुठलाही गोष्ट म्हणजे मी तुमच्यापर्यंत ज्या गोष्टी पोचवते त्या जरी हर्बल असल्या तरी कुठंतरी एका ठिकाणी त्याची पॅच टेस्ट घ्यायची आणि ती तुम्हाला एक अर्धा एक तास लावल्यावर कुठलाही त्रास नाही झाला तर समजायचं ही गोष्ट आपल्याला सूट झाली. कारण जरी आयुर्वेदिक असेल तरी एखादा जर साहित्य त्यातलं तुम्हाला सूट नाही झालं तर कदाचित त्रास होऊ शकतो. अशा वेळेस ते प्रोडक्ट कुणाला तरी वापरायला द्यायचं किंवा मग ते वापर नाही करायचा. पण तसं नव्याण्णव पॉईंट पन्नास टक्के सांगते की तसं तुम्हाला होणार नाही. तर आज मी तुमच्यासाठी हे बेली फॅट ऑइल घेऊन आलेले आहे. बेली फॅट ऑइल हे तुम्हाला बाजारात जरी मिळालं तरी ते पूर्ण फसवं असेल इतकं हे आपण अभ्यास करून केलेलं तेल आहे. ज्या डॉक्टरांनी मला पाठवलं आहे ताईंनी, त्यांनी पूर्ण अभ्यासपूर्वक हे पाठवलेलं आहे. हे तुमची म्हणजे बेली म्हणजे पोटावरची चरबी कमी करण्यास मदत करतं. तर आता मी त्यांनी जी माहिती लिहून दिली आहे मला ती तुम्हाला आधी वाचून दाखवते. हे ऑइल खूप इफेक्टिव्ह आहे. अतिरिक्त चरबी घालवण्यासाठी जर तुम्ही कंटिन्यू पंधरा वीस दिवस केलं तर तुमचे इंचेसमध्ये लॉस म्हणजे लॉस व्हायला इंचेस इंचेसमध्ये पोट लॉस व्हायला सुरुवात होईल. आणि जे कपडे तुम्हाला टाईट होतात तसे पंधरा वीस आणि जे कपडे तुम्हाला टाईट होतात तसे पंधरा वीस दिवसात ते लूज होतील. एवढे effective and fat reduction oil आहे. हे बॉडीच्या कोणत्याही भागावर तुम्ही लावू शकता, फक्त अप्पर बॉडीला तुम्ही लावू शकणार नाही. कारण आवर्जून ट्राय करा ज्यांना फॅटचा खूप त्रास आहे. रात्री झोपताना पोटाला मसाज करायची पंधरा मिनिटे पूर्ण गोलाकार दिशेने तुमच्या पोटाला, कमरेला, म्हणजे बघा अशी पोटाला आणि कमरेला व्यवस्थित तुम्हाला मसाज करायची आहे. आणि मसाज झाल्यावर बेंबीमध्ये तीन ते चार थेंब टाकायचे आहेत. या ऑइलने लूज झालेले पोट टाईट व्हायला मदत होते. म्हणजे दोन्ही फायदे आहेत बघा, लूज झालेले पोट टाईट होणे आणि पोटावरची चरबी घालवणे. कशी मसाज करायची हे मी तुम्हाला इथंच दाखवते. ही जी आहे आपला गोल पोट, पोटाचा जो आकार आहे अशा प्रकारे मसाज करायची. इकडची मसाज सुद्धा तुम्हाला खालून वर किंवा गोलाकार अशा पद्धतीने करायची आहे. ही पण अशी करायची आहे. जिथं जिथं तुमच्या पोट आहे तिथं तिथं तुम्हाला तेल लावून अशा पद्धतीने मसाज करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला याचे दोन तीन थेंब बेंबीमध्ये सोडायचे आहेत. तेल खूप घ्यायचं नाही, एवढंसं तेल घ्यायचं.
तेल खूप इफेक्टिव्ह आहे, कॉस्टली आहे, इफेक्टिव्ह आहे आणि तुमचे इंचेसमध्ये लॉसेस पंधरा वीस दिवसात होतील. हे लोकांनी म्हणजे घरात यूज केल्यानंतर तुम्हाला मी सांगत आहे की स्लिम बॉडी हवी असेल तुम्हाला, तुमचे दंड खूप मोठे असतील, तुमची चेस्ट खूप मोठी असेल, तुमचा हा मागचा भाग खूप मोठा असेल किंवा दंड थुलथुलीत असतात बघा एखाद्याचे की ब्लाऊजच्याही बाहेर येतात, अशांसाठी सगळ्यांसाठी हे ऑइल तयार केलेलं आहे. शरीरावरची अतिरिक्त चरबी जिथे जिथे असेल, अगदी इथे जरी असेल तर इथली घालवण्यासाठी सुद्धा हे इफेक्टिव्ह आहे. तर तुम्ही हे नक्की मागवून बघा. त्यानंतरचं फाईव्ह इन वन क्रीम म्हणजे कशासाठी, तर तुमच्या आपले गुडघे काळे असतात, कोपरं काळी असतात, त्याचप्रमाणे इथं आपल्याला काळं होतं, अंडर आर्म्स आपल्या हा भाग असतो तो आपला काळा असतो किंवा अंडर बिकिनी एरिया सुद्धा आपला ब्लॅकिश असतो. गुडघे, कोपरे किंवा पायाचे, त्याला काय म्हणतो आपण, पायाच्या कडेला असतं ते सुद्धा काळं असतं. जे जे भाग आपले काळे असतात, मान काळी असेल, इथला काळेपणा बघा एखाद्याला खूप असतो, तर तो पूर्ण काळेपणा घालवण्यासाठी ही क्रीम आहे. ही सुद्धा तुम्हाला मागवायची आहे. अडीचशे ग्रॅम क्वांटिटी आहे याची आणि याची दीडशे ग्रॅम क्वांटिटी आहे. तर तुम्हाला हवं असेल, यानं पूर्ण काळेपणा जातो, तुम्हाला महिन्यातच चांगले रिझल्ट जाणवतील. एक दोन तीन महिने वापरा आणि हवा असेल तर रेग्युलर सुद्धा वापरू शकता. अगदी खूप सुंदर इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहेत, आयुर्वेदिक आहेत, आयुर्वेदातल्या सगळ्या गोष्टी यात वापरलेल्या आहेत. या प्रोडक्ट करायला खूप मेहनत घ्यावी लागते आणि हे प्रोडक्ट बनायला तीन तीन आठवडे जातात. त्यामुळं आत्ता जेवढे आहे तेवढे मी ऑर्डर करीन, बाकीच्या घेऊन ठेवीन ऑर्डर तुमच्या आणि नंतर त्याचे तुम्हाला मग मी जसे जसे तयार होतील तसे तसे पाठवत जाईन. विथ सर्टिफिकेट आपल्याकडे हा माल विकला जातो, यामध्ये कोणतीही फसवणूक नाही. मी गुंतवणूक करते याचा अर्थ विचार करून करते आणि चांगल्या व्यक्तीकडून घेऊनच करते. एवढा विश्वास तरी तुमचा माझ्यावर आतापर्यंत नक्कीच बसलेला असेल. आपल्या पिगमेंटेशन क्रीमचा आणि फेसवॉशचा जो आहे त्याचा सुद्धा लोकांना खूप इफेक्ट झाला आहे आणि लोकांनी कमेंटमध्ये तसं सांगितलं आहे. त्याचप्रमाणे आपला ह्याचा कॉम्बो पॅक जो आहे शॅम्पूचा, त्याचा सुद्धा लोकांना भरपूर प्रमाणात फायदा झालेला आहे. फेसवॉश सुद्धा आपला अतिशय उत्तम आहे आणि pigmentation cream all in one आहे, सगळ्या लोकांनी ते वापरू शकतात. त्याचप्रमाणे डे क्रीम, ग्लुकोटा ग्लुकोता क्रीम सुद्धा आपल्याकडे आहे, सनस्क्रीन सुद्धा आपल्याकडे आहे, फेस सिरम आपल्याकडे आयुर्वेदातले आहे, चांगल्यात चांगले आहे, ज्यामध्ये no sulphate, no paraben, no chemical, पूर्ण विदाऊट केमिकल हे प्रोडक्ट्स आहेत. तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून हे प्रोडक्ट घ्या. फक्त सगळ्यांना विनंती आहे की आधी पॅच टेस्ट घ्यायची, इथं कुठेतरी लावायचं, जर अर्धा तासानं काही नाही झालं तर तुम्ही ते मागवू शकता. ब्लॅक हर्बल मेहंदी ब्राऊन मेहंदी आणि बर्गंडी कलरची मेहंदी हे सुद्धा आपल्याकडे आहे. ब्लॅक, बर्गंडी आणि ब्राऊन हर्बल मेहंदी ही सुद्धा तुम्ही मागवू शकता. अजून बाकी सारे प्रोडक्ट्स मी उद्या दाखवेन. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.